तर मित्रांनो, असं काही आमच्या गावाला हे तळं उलथलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि असं पाणी चालू इकडून एकदम, बघू शकता याला. आणि नेटचं असं झालं ना, नेट लागा नाही भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला. आणि रील्स काढायचे होते थोडेफार, तर रील्स पण काढताय, कारण की इथं नेटच नाही लागाना म्हणून बरं का. तर असं काही मस्तपैकी बघू शकताय तुम्ही, छानपैकी असं वातावरण म्हणजे. आणि खरं सांगायला खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. बघू शकताय. आहे का? पाणी पाहिलं का? आता मला तर पोहू वाटायला लागलंय, असं वाटतंय पाण्यामध्ये जावं तर, पण ते पाणी आहे का तिकडं सगळं लय घाणी गुणी सगळे बेंदाडीत ते सगळी गटर त्याच्यामध्ये मिसळलेले त्या पाण्यामध्ये. आणि सगळ्या गावाचं घाण पाणी याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला किळस यायला लागले, दुसरं काय नाही बरं का. नाही तर काय नाही, मी पोहले असते. तुम्ही म्हणता संगीता तुम्ही पोहा, तर पोहायला काय नाही, मी पोहले असते, पण अशा काही गोष्टी आहेत. कारण की आम्ही बघतोच ना नेहमी, समजा आमच्या डोळ्यासमोरच आहे ना हे सगळं घाणी गुणीचं, सगळं गटराचं पाणी, सगळं पाण्यामध्ये जाते. आणि त्यामुळं आहे ना मला काय पोहू वाटेना. स्विमिंग पूल असेल त्याच्यात पोहले असते, पण स्विमिंग पूलमध्ये पण काय सगळे लोक पोहते त्याच्यात. होय, एकटीसाठी काय करत होय सांगा. आता मला एकटीसाठी स्विमिंग पूल बांधावं लागेल होय. बघू शकताय का, राहून राहून ना मधा मधा तुम्ही गाणं ऐकू यायला असेल तुम्हाला. आहे का? छान आहे का नाही?